खचून गेलाय तर ते कायमस्वरूपी दुरुस्त झाला पाहिजे. दरवेळेस काय होतंय, इथं माती भरली जाते, साधी काळी माती, आणि माती काय टिकत नाही, माती वाहून जाते. माती वाहून गेली की परत वाहतूक बंद होते, पाणी राहत नाही बंधाऱ्यात. किती पाऊस पडला तरी आपल्या बंधाऱ्याची जैसे तीच परिस्थिती राहते. त्यामुळे आपलं म्हणणं आहे की इथं कायमस्वरूपीचं बांधकाम झालं पाहिजे, तरच ही बंधारा टिकणार आहे. नाहीतर आता ही बंधारा खचत गेलाय, काही दिवसांनी बंधारा राहणार नाही. आणि असं जसं पाणी पलीकडच्या बाजूला वाहत जाईल तसं पलीकडची टेकडी राहिलेली थोडेच राहिले आता 15-20 फुटाचं अंतर, ती जर वाहून गेलं तर पाणी डायरेक्ट सरळ लोकांच्या रानामध्ये जाणार आहे. त्यामुळे त्याच्यासाठी कायमचा बंदोबस्त झाला पाहिजे. आणि हे बांधकाम करेपर्यंत या बाजूला पाणी राहण्यासाठी आमचं म्हणणं आहे की एक मातीची किंवा ह्याची मुरमाची भिंत कायमस्वरूपी व्हावी, त्याच्यात मोठी दगडं टाकून आणि लगेच हे काम चालू करावं, तरच आमचं हे आंदोलन सक्सेस झालं असं आम्ही म्हणेल. नाहीतर आम्हाला हे काही मान्य नाही पाटबंधारे विभागाचं. तर ते म्हणतात की त्यांचं म्हणणं आहे की टेंडर झाले, तर टेंडर जर झाला असेल तर त्यांनी त्याची कॉपी दाखवावी, त्या टेंडरमध्ये काय काय घेतलंय, बांधारा वाढवलाय, त्याच्यात अजून काय दुरुस्त्या केल्यात, काय काय घेतलंय ते सगळ्यांसमोर सांगावं. असं त्यासाठी त्यांचं आता एक 5 मिनिटात पत्र येते. पत्र जर सगळ्यांना मान्य झालं तर त्याच्यावर आपण सगळेजण मिळून निर्णय घेऊ. आता साहेब सांगतील, पाटबंधारे विभागात साहेब सांगतील की त्यांचं काय म्हणणं आहे आपल्या मागणीवर. आणि पळसमंडळ या बंधाऱ्यावरती आलोय. Nimsakhar म्हणजे Indapur तालुक्यातलं गाव आहे आणि पळसमंडळ हे माळशिरस तालुक्यातलं गाव आहे. त्या बंधाऱ्याची अवस्था मागच्या अनेक वर्षांपासून अत्यंत बिकट आहे. आपण बघतोय तर बंधारा प्रत्येक पावसाळ्यात एका बाजूने खचून जातोय, त्याच्यामुळे ह्या नदीचं पाणी काय राहत नाही, शेतकऱ्यांचं त्यामुळे नुकसान होतंय. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की पलीकडे निमसाखर हद्दीमध्ये या 60 ते 70 विद्यार्थी शाळेला जातात, शेतकरी रोज अपडाऊन करतात, तर त्यांचं सुद्धा या एका बाजूचा बंधारा खचून गेल्यामुळे मोठं नुकसान होतंय, जाता येता येत नाही. काही काही वेळेस परीक्षा सुद्धा पोरांना बुडवावी लागतात. त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी आंदोलन केले. आज ह्या जलसमाधी आंदोलनामध्ये त्या पाटबंधारे विभागाचं असं म्हणणं आहे की आम्ही इथं ह्याचं टेंडर झालेलं आहे, त्याचं काम लवकर सुरू करू. पण आमचं असं मत आहे की आमची सगळ्यांची अशी मागणी आहे या ठिकाणी कायमस्वरूपीचं तातडीनं काहीतरी होणं गरजेचं आहे, रस्ता चालू होणं गरजेचं आहे. या भविष्यामध्ये आता पावसाचे दिवस आहेत, जर काय एखादी दुर्घटना घडली, शाळेला जाणाऱ्या एखाद्या विद्यार्थ्याचं जर काय झालं तर त्याला जबाबदार कोण असणार आहे? आज निमसाखर मधली मुलं बाहेर शाळेला जातात, पण निमसाखर मध्ये आज या पळस मंडळाचे विद्यार्थी आहेत, त्यामुळे या संस्था चालतात. या संस्थेचा सुद्धा आपल्याला या मागणीसाठी पाठिंबा होता, त्यांची सुद्धा लोक या ठिकाणी आलेले आहेत, दोन्ही बाजूची लोक आलेले आहेत. त्या सगळ्यांचा सुद्धा आम्ही निमसाखर ग्रामस्थ आमच्या ShivSena पक्षाच्या वतीने आभार मानतो.
संभाजी महाराज की जय. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा, युवा सेना प्रमुख आदित्यसाहेब ठाकरे यांचा. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. या बंधाऱ्याचं काम, या बंधाऱ्याचं काम, या बंधाऱ्याचं काम, या बंधाऱ्याचं काम, या पाटबंधारे अधिकाऱ्याचा, या.